श्री स्वामी समर्थ. एखादे काम पूर्णत्वास येण्यासाठी आत्मविश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. कधी कधी अशी परिस्थिती उद्भवते की त्यामुळे स्वतःवरील आत्मविश्वास कमी होऊ लागतो. अशा वेळी तुम्हाला काही प्रेरणादायी आणि तुमचा आत्मविश्वास वाढवणारे कोट्स, सुविचार किंवा व्हिडिओ पाहण्यात आले किंवा वाचनात आले तर त्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास वाढण्यास मित्रांनो मदत मिळते. आयुष्यात कधीही स्वतःला कोणापेक्षा कमी समजू नये आणि कोणापेक्षा श्रेष्ठही समजू नये, कारण स्वतःला कमी समजल्याने आत्मविश्वास कमी होतो आणि स्वतःला श्रेष्ठ समजल्याने मित्रांनो अहंकार निर्माण होतो. यश मिळवण्यासाठी सगळ्यात मोठी शक्ती ही आत्मविश्वास आहे. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्यांच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान असतो. मातीतला ओलावा जसा झाडांच्या मुळांना धरून ठेवतो तसा तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवत असतो. यशाची महत्त्वाची गुरुकिल्ली म्हणजे आत्मविश्वास आणि आत्मविश्वासाची महत्त्वाची गुरुकिल्ली म्हणजे उत्तम तयारी होय. पुढे काय होणार माहीत नाही, पण आत्मविश्वास असा हवा की जे होईल ते परफेक्टच होईल. जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल आणि पुढे बघाल तर आशा मिळेल. त्यामुळे मित्रांनो, मागच्या आयुष्यामध्ये कधीही डोकावू नका. आजूबाजूला बघाल तर सत्य मिळेल आणि अंतर्मनात बघाल तर आत्मविश्वास मिळेल. आत्मविश्वास हा सूर्यासारखा असतो. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकाच तो अधिक चमकतो. विश्वास हा स्वतःवर ठेवला तर ताकद बनते आणि दुसऱ्यांवर ठेवली तर कमजोरी बनते मित्रांनो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही मित्रांनो. त्यामुळे आधी कधीही प्रयत्न करून बघा. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचे यातलं अंतर कळलं तर तुम्ही काय करता ते कळतं. ज्याची सुरुवात शून्यातून होते त्याला हरण्याची भीती नसते. कोणीही तुमच्यासोबत नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण उंच उडणारे गरुड हे कमीच असतात. कष्ट इतक्या शांततेत करा की यश हमखास धिंगाणा घालेल. स्पष्टतेशिवाय आत्मविश्वास हा नेहमीच आपत्ती ठरतो. सर्वात मोठे यश हे सर्वात मोठ्या अपयशानंतरच मिळते. त्यामुळे मित्रांनो, अपयश पचायला शिका. मनात आत्मविश्वास असेल तर तुम्ही काहीही करू शकता. मग तुम्हाला कशाचीही भीती वाटणार नाही. मी काहीतरी चांगलं करेन हा विश्वास आणि मी काहीतरी चांगलं करेनच हा झाला मित्रांनो तुमचा आत्मविश्वास.
पैज लावायची असेल तर ती स्वतःसोबत लावा. हरला तर काहीतरी नवीन शिकाल आणि जिंकलात तर पुढे वाटचाल कराल. कधी कधी तुमच्या मित्रांनाही आत्मविश्वास वाढवण्यासाठी मित्रांनो या व्हिडिओची तुम्हाला नक्की गरज पडेल. स्मितहास्य ही अशी वक्ररेषा आहे जी तुमच्या समस्या कमी करून तुमचा आत्मविश्वास वाढवते. मातीतला ओलावा जसा झाडांच्या मुळांना धरून ठेवतो ना, तसा तुमच्यातील आत्मविश्वास तुम्हाला धरून ठेवत असतो. जुन्या वाटेवर अडचणी आल्याशिवाय नवीन वाट आपल्याला सापडत नाही. ती वाट शोधणे महत्त्वाचे असते. नशीब हातात येत नाही, हाताला तुमच्या नशिबाकडे नेणे गरजेचे असते. तुम्ही रोज नव्याने नवीन चूक करत असाल तर तुम्ही प्रगती करत आहात हे नक्की. तुम्हाला आयुष्यात एकच गोष्ट यश मिळवण्यापासून अडवू शकते, ती म्हणजे हरण्याची भीती. त्यामुळे मित्रांनो, कोणत्याही गोष्टीची भीती मनात बाळगू नका. कोणी कौतुक करो वा टीका, दोन्ही तुमच्या फायद्याचेच असतात. कौतुक प्रेरणा देते आणि टीका सुधारण्याची एक संधी देत असते. यशाची उंची गाठताना कामाची लाज बाळगू नका आणि कष्टाला घाबरू नका. यश हे नेहमी तुमच्या प्रयत्नांना चिकटलेले असते. जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, पुढे बघाल तर आशा मिळेल आणि आजूबाजूला बघाल तर सत्य आणि अंतर्मनात बघाल तर आत्मविश्वास मिळेल. मित्रांनो, अशा पद्धतीने मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.